Hello everyone, welcome back to my channel Oral Health Management by Doctor Alka Khade. एक चाळीस वर्षाची महिला आमच्या डेंटल ऑफिसमध्ये आलेली आहे आणि तिची दाढ खूप जास्त दुखत होती, म्हणजे ती तीव्रतेने इतकी हैराण झाली होती. आणि तिला जेव्हा आम्ही सांगितलं की हा दात आपण वाचवू शकतो तेव्हा तिला इतका आनंद झाला आणि तिचं ओरल एक्झामिनेशन केल्यानंतर आम्ही तिचा एक्सरे काढला आणि तेव्हा तिचा दात आपण वाचवण्याचं ठरवलेलं आहे. तिच्या दाताचं आपण root canal केलेलं आहे अगोदर आणि root canal केल्यानंतर असं दिसलं की टूथ स्ट्रक्चर खूपच जास्त डेस्ट्रॉय झालेलं आहे आणि म्हणून तिला एक Post restoration करावं लागणार आहे आणि ती तत्पर रेडी झाली. पहा तुम्ही, Post restoration जेव्हा आम्ही दातांमध्ये करतो तेव्हा दातांच्या मुळांमध्ये जे फिलिंग केलेले असतात ते फिलिंग आम्हाला थोडंसं काढावं लागतं आणि नंतर त्या दातांच्या मुळांमध्ये तो पोस्ट आम्हाला टाकावा लागतो. पहा एक्सरेमध्ये हा मेटल पोस्ट आहे, तो आम्ही टाकलेला आहे आणि नंतर याच्यावरती आम्ही पर्मनंट फिलिंग केलेलं आहे आणि नंतर त्याचा आधार घेऊन त्याचं प्रिपरेशन करून आम्ही त्याच्यावरती कॅप लावणार आहोत. आत्ता पेशंटचं आपण माप घेत आहोत. पहा अशा पद्धतीने दाताचं माप घेतलं जातं, त्याच्यामध्ये खाचा बनविल्या जातात जेणेकरून त्याच्यामध्ये बसणारी जी कॅप असते ती व्यवस्थित बसते. हे अल्जिनेट मटेरियल आहे, याने पेशंटचं माप घेतलं जातं. पहा अशा पद्धतीने. आणि माप घेतलेला ट्रे नंतर आम्ही टेक्निशियनकडे देतो, तो लॅबोरेटरीमध्ये घेऊन जातो आणि नंतर त्याच्यावरती पहा अशी कॅप बनून येते. सिमेंटच्या साहाय्याने कॅप दातावरती चिटकवली जाते पहा. आणि पेशंटला नंतर सांगितलं जातं की एका तासाने खायचं, लगेच काही खायचं नाही. आणि नेक्स्ट डे फॉलोअप असतं, जर पेशंटला काही त्रास असेल तर ते आम्ही चेक करतो. पेशंट आज आलेली आहे आणि आज आपण तिची टेस्टिमोनी घेणार आहोत. ऐका तर.
उम्र है और इनके दांत में बहुत ज़्यादा दर्द था, ऊपर के दांत में. अभी वही बताएंगे कि कितना दर्द था और अभी उनको कैसे लग रहा है. ओके, यस,
मुझे बहुत ज़्यादा दर्द था, अब वो दर्द नहीं है, इलाज करने के बाद वो दर्द नहीं है.
आपको पता है ना आपको कितना दर्द था?
बहुत ज़्यादा दर्द था.
यस. और ये डॉक्टर असद है, उन्होंने उनका root canal किया हुआ है और टूथ का स्ट्रक्चर बहुत ही कम था तो हम लोगों ने अंदर पोस्ट डाला है. पोस्ट या आप एक्सरे में देख सकते हो, पोस्ट होता है जो रूट में हम लोग डालते हैं. ओके, और उसके बाद हम लोग कवर लगाते हैं पेशेंट में. और अभी उनका दर्द बिल्कुल चला गया है. और ये वीडियो के माध्यम से मैं ये बताना चाहती हूँ कि अगर आपके भी दांतों में दर्द रहेगा तो इलाज करा के ले लो ताकि आप आराम से खा सकेंगे. ओके, क्योंकि खाना है तो जीना है, राइट?
हाँ.
यस.
You are happy?
बहुत ज़्यादा खुश हूँ.
Very nice.
बहुत दर्द था.
बहुत दर्द था, right, yes. Oral health management by doctor Alka Khade हे माझं यूट्यूबवरती चॅनल आहे. जर तुम्हाला दातांबद्दल एखाद्या विषयावर माहिती जाणून घ्यायची असेल तर कृपया व्हिडिओ पाहावेत. Thank you. तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता oral health management by doctor Alka Pakhare Khade आणि माझं फेसबुक पेज आहे dental care clinic by doctor Alka Khade. तुम्ही मला यूट्यूबवर फॉलो करू शकता beautiful life by doctor Alka Khade. Thanks for watching.